नमस्कार साहेब. साहेब, आपल्या आशीर्वादाने आम्ही पत्रकार तर झालोय, परंतु आपण सांगता की रोज 3 बातम्या आल्या पाहिजेत. तुम्ही तर साहेब तुमच्या रोज ज्या 10 बातम्या असतात त्या मी बघतोच, पण ते 3 बातम्या आणायच्या कुठून आणि गोळा करायच्या कशा, हा मला प्रश्न पडतोय. तर याबाबत आपल्याला आपलं मार्गदर्शन हवंय.
नाही, बातम्या तुम्ही विक्रमगड तालुका आहे ना तुमचा?
ओके, हो.
विक्रमगड तालुक्यामध्ये 3 बातम्या रोज घडत नाही. आपल्याला बातम्या शोधता आल्या पाहिजे, लक्षात ठेवा.
ओके.
पत्रकार म्हणजे काय, तर पत्रकार हा रोज लोकांच्या समोर गेला पाहिजे. रोज ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या पत्रकारांनी कव्हर करून लोकांसमोर दिल्या पाहिजेत, तर पत्रकार लोक स्मरणात ठेवतात. तिथे भरपूर पत्रकार आहेत.
बरोबर.
म्हणजे आपल्या पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं, म्हणजे आकडेवारी जर बघितली तर खूप मोठ्या संख्येने पत्रकार आहेत. पण तुम्हाला किती लोकांची नावं माहिती आहेत पत्रकारांची? तर फार हाताच्या बोटावर मोजण्या एवढी.
बरोबर.
कोणते पत्रकार ते? तर जे रोज लिहितात ते.
बरोबर.
म्हणजे आता MASHAL channel उघडा, आता बातमी असेल. हे लोक गेल्या 5 वर्षापासून, म्हणजे चॅनल सुरू झाल्यापासून सांगतात की बघा आता बातमी आलेली असेल. म्हणजे एवढा विश्वास जो आहे, म्हणजे सकाळी त्यांनी मोबाईल उघडला तर 8:30ला शरद पाटीलची बातमी असणार ना असणार, एवढा लोकांना कॉन्फिडन्स आहे गेली 5 वर्षापासून.
बरोबर.
बरोबर?
बरोबर.
का मला बातम्या मिळतात, तुम्हाला का मिळत नाही? त्याचं कारण असं आहे की आपण बातमीकडे बातमीच्या दृष्टीने पाहत नाहीत. आता मी तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही घरातून सकाळी निघाले, म्हणजे आपण काय पूर्ण वेळ पत्रकारिता करतो अशातला भाग नाही, पण 2च तास, म्हणजे विक्रमगडची कार्यालय, तहसीलदार कार्यालय, त्याच्यासमोर आहे पोलीस स्टेशन कार्यालय, त्याला लागून आहे वन विभाग, बरोबर?
बरोबर. बरोबर.
5-6 कार्यालय जाग्यावरच आहेत.
होय.
तिथे तुमची राजकीय पक्षांची कार्यालय पण आहेत.
हो.
पुन्हा तुम्ही जर गेले पंचायत समितीला तर तिथे PWD तिथेच आहे,
हो.
हो, बरोबर.
बरोबर ना? पंचायत समितीमध्येच 10 विभाग आहेत. आरोग्य विभाग तिथेच आहे, शिक्षण विभाग तिथेच आहे, सगळे विभाग आहेत. प्रत्येक विभागामध्ये नुसतं आपण एकदा जरी जाऊन डोकावून बघितलं तरी आपल्याला एक बातमी सहज मिळते. पंचायत समितीच्या बाहेर किती लोक उभी असतात?
भरपूर
हा,
भरपूर असतात.
भरपूर असतात
कशासाठी येतात ती?
कामासाठी.
काय काम असतं? तुम्ही जर त्यांच्याशी चर्चा केली तर तुम्हाला प्रत्येक माणसाकडून एक बातमी मिळेल.
बरोबर.
हे पोलीस स्टेशनच्या बाहेर गेले, पोलीस स्टेशनमध्ये रोज 1-2 गुन्हे नोंदवले जातात, म्हणजे तिथे 2 बातम्या आपल्याला मिळतात.
बरोबर.
10 लोक बाहेर उभी असतात, त्यांना जर आपण विचारलं काय प्रॉब्लेम आहे तुमचा, कशासाठी आलात, तर त्यांच्यावर काय अन्याय झालाय किंवा त्यांनी कोणावर अन्याय केला, आपल्याला काहीतरी माहिती मिळते.
बरोबर.
हो.
सहज तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर बरीचशी लोक उभी असतात, कोण ना कोण समस्या घेऊन असतात.
हं.
आपल्याला त्याची समस्या मांडायची आहे.
बरोबर.
मशालचा उद्देश, मशालचं ध्येय हे सामान्य माणसांसाठी आहे. म्हणजे आपण काय सांगतो की सामान्य माणसांचा बुलंद आवाज MASHAL.
बरोबर.
अच्छा. बरोबर.
आपण सामान्य माणसासाठी करतो ना, सामान्य माणसं तहसीलदाराच्या दारात दिवसेंदिवस उभी आहेत.
हो.
रोज येत आहेत, त्याला एकदा विचारा तुझा काय प्रॉब्लेम, एकदा तो चॅनलवर दाखवा, त्याला आवाज फुटू दे.
हं.
तुमच्याकडे किती सरपंच रोज तुम्ही भेटताय? सर आपण तालुक्या ठिकाणी येतो ना, आपण तालुक्या ठिकाणी रोज एक 10 सरपंच येतात, 5 राजकीय पक्षाचे कार्यकर्ते येतात.
हो.
प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी राजकीय पक्षाचे नेते असतात. शिवसेनेचा आहे, भाजपचा आहे, काँग्रेसचा आहे, त्यांचं काही ना काही कार्यक्रम चालू असतात.
हं.
त्यांचे कार्यक्रम जर आपण कव्हर केले, त्यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांच्याशी जर बोललो, त्यांना भीती काय वाटते माहिती राजकारण्यांना? आता पत्रकार आला म्हणजे पैसे मागेल, त्याच्यामुळे ते पत्रकारांशी बोलायला तयार नाही.
बरोबर. तयार नाही.
तयार नसतात.
तुम्ही जेव्हा सांगेल आम्हाला पैसे नकोत, आम्हाला बातमी पाहिजे, पत्रकारांनी बातमी शोधायची असते. आत्ता काही पत्रकार काय करतात, सगळेच नाही, काही पत्रकार काय करतात, ते फक्त पैसे शोधत असतात.
बरोबर.
कुठे पैसे मिळतील, कोण जेवायला घालेल, रात्री कोण आपली दारू प्यायची सोय करेल, आपल्याला कोण चहा पाजेल.
हं.
म्हणजे इथून सुरुवात आहे आमच्या पत्रकारांची, की आपल्याला कोणीतरी चहा पाजला पाहिजे, कोणीतरी आपल्याला नाश्ता घातला पाहिजे खायला, म्हणजे फुकट तर जेवढं मिळेल तेवढं पत्र.
बरोबर.
त्यामुळे ते राजकारणी पण तुमच्यापासून चार हात लांब राहतात.
हं. हो.
हा, ते सगळं नको, हा आता येईल, हा डोकं खात बसेल काहीतरी. तुम्ही जेवढं दिवसभर बोलता ना, दिवसभर तुम्ही जेवढं, आता मी पण तुमच्याशी बोलतोय,
हं.
बरोबर.
बरोबर, तसंच बोललो असतं तर तिघांमध्ये राहिलं असतं.
हो.
मी काय सांगितलंय, आमचे शुभम पाटील आहे, त्यांना सांगितलं तुम्ही हे रेकॉर्ड करा, मी जे काय बोलेन ते.
बरोबर.
बरोबर.
ही बातमीच झाली ना मला.
हो.
बरोबर.
आता हेच बातमी माझ्या चॅनलवर दाखवणार आहे,
बरोबर.
लोक बघतील, मी लोकांच्या समोर जाईन, लोकांनाही मी काय बोलतो ते कळेल. तुम्ही जे बोलता ते चार भिंतीत नका बोलू, ते शूट करा, ते रेकॉर्ड करा. तुम्हाला जे काय लोकांना सांगायचंय, मांडायचं, ते कागदावर लिहा, त्याची बातमी तयार करा. तर तुम्ही पत्रकार. तुम्ही रोज 10 बातम्या लिहिल्या पाहिजेत, तुम्ही 10 व्हिडिओ तयार केले पाहिजेत, तर तुम्ही पत्रकार.
हं.
म्हणजे आत्ताच्या स्टेजला माझं वय आता 53 वर्ष आहे, म्हणजे तुम्ही सगळे व्यवसाय बघताय, सगळं व्यवस्था, मला पत्रकारिता करायची गरज नाहीये, तरीही मी आज पत्रकारिता करतोय.
हं.
ती पत्रकारिता तुमच्या रक्तात भिनली पाहिजे, नसानसात भिनली पाहिजे. म्हणजे तुम्ही बातमीच्या मागे लागले पाहिजे, बातमी शोधली पाहिजे.
बरोबर.
अनेक बातम्या घडतात ना, ऍक्सिडेंट होते रोज. काल विक्रमगडमध्ये एवढा मोठा अपघात झाला, बातमी मी छापली,
हो.
बरोबर.
मी दुसऱ्याकडे मिळवली,
हं.
बरोबर.
तुम्ही नाही दिली, बरोबर.
हं.
बरोबर.
आमच्या विक्रमगडमध्ये 2 पत्रकार आहेत, पण तुम्ही नाही दिली का? तुमच्यावरती पोहोचली नाही, पण ती वाड्याला पोहोचली. म्हणजे विक्रमगडची बातमी वाड्याला पोहोचते, पण ती विक्रमगडच्या पत्रकाराला मिळत नाही.
पोहोचते. बरोबर.
कारण काय माहिती, तिथल्या माणसाला माहिती आहे शरद पाटील बातमी छापणार आहे,
मिळत नाही. हो.
बरोबर.
म्हणून ती सगळ्यात आधी माझ्याकडे आली.
हं.
बरोबर.
म्हणजे पत्रकारांची एकदा ओळख झाली की तुमच्या घरामध्ये रोज 10 बातम्या येतात, 10 लोक तुम्हाला भेटायला येतात,
बरोबर.
हो.
पण ती इमेज तयार झाली पाहिजे. आपण पत्रकाराकडे गेलो कसं, पत्रकार तो पैसे मागेल, ही जर तुमची इमेज झाली ना तर तुमच्याकडे कोणीही येणार नाही.
हं. येणार नाही.
आणि आपण MASHALच्या माध्यमातून ज्या बातम्या छापतोय त्याच्यामध्ये एकही रुपया कोणाकडून घेत नाही.
हं. येत नाही.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे बातमीचे पैसे आपण कधी घेतलेलेच नाही.
हो.
तर तुमची बातमी छापतो मी, मला तुम्ही पैसे द्या तर मी बातमी छापतो, अशा प्रकारच नाहीये. म्हणजे MASHALने अजून राजकीय पक्षाचं कोणाचंही पाकिट घेतलेलं नाही. पत्रकार पैसे असते ना, त्या पत्रकार पैसे सगळ्यांना पैसे वाटतात राजकारणी, आम्ही नाही कोणी घेतलेलं.
हो, हो. हं, हं. हो.
राजकीय पक्षांनी पार्टी ठेवले, जेवायला या, नाही आम्ही जेवलेलो.
आम्ही नाही कोणाकडे दारू प्यायला गेलेलो, कोणत्याच पार्टीला राजकीय पक्षांच्या गेलेलो नाही मी अजूनपर्यंत.
बरोबर. हं.
बरोबर.
आपण काही मर्यादा पाळल्या तर लोक विश्वासाने आपल्याकडे येतात. आता मी तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही माझ्याकडे पहिल्यांदा कधी आले होते? तुम्ही बातमी घेऊन आले होते ना,
बातमी घेऊन आले ते.
हां.
ओके.
कधी आले होते?
10 दिवसापूर्वी.
10 दिवसापूर्वी.
हं.
तुमच्याकडे पैसे मागितले?
नाही.
नाही मागितलं, काहीच नव्हते.
तुमची माझी काही ओळख होती?
नाही.
तरी तुम्ही माझ्याकडे कशासाठी आलेत? का आले होते?
विश्वास, एक विश्वास होता
विश्वास मशालच्या नावावर.
तुम्हाला माहित होतं की
मशालचा, मशालवर एक विश्वास होता आमचा.
तुम्ही दुसऱ्या पत्रकारांकडे नाही गेले का?
नाही गेलो, गेलो पण त्याने काही दाद फिर्याद घेतलीच नाही आणि
गेले असेल तरी त्यांनी काही छापलेली नाही.
हं.
छापली पण नाही, काहीच नाही, दखल घेतलीच नाही.
हा, कोणत्याच पत्रकारांनी दखल नाही घेतली.
नाही घेतली.
नाही नाही घेतली.
मग तुम्ही कुठे आले? माझ्याकडे आले. मी त्याच क्षणाला दखल घेतली की नाही?
हो तुमच्याकडे आहे. हो त्या क्षणाला, त्या क्षणाला.
तुमच्याकडे अशी बातमी होती तर ती बातमीचे पेपर तुमच्याकडे सगळे होते, मी घेतले असते.
हो हो.
मी पहिला ग्रामसेवकला फोन केला असता, ग्रामसेवकाकडून पैसे घेतले असते, नंतर मी BDO कडून पैसे घेतले असते, नंतर मी सरपंचाकडून पैसे घेतले असते.
बरोबर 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 बरोबर
तुमच्या त्या बातमीमधून मला 3 ठिकाणून पैसे मिळाले असते, पण मी तुमच्याकडून पैसे न घेता बातमी छापली.
बरोबर.
तुमच्याकडून मला काय मिळालं? काही नाही मिळालं.
काय नाही नाही,
तुम्ही 1 रुपया तरी दिला मला?
हं.
एक रुपया पण नाही दिला,
नाही.
मी तुमच्याकडून मागितला
काय नाही दिला. नाही
नाही.
नाही दिला.
नाही.
पण मला फायदा कसा झाला तुम्हाला माहिती? आज तुमच्यासारखे मला पत्रकार मिळाले,
बरोबर.
हो.
तुमचा माझ्यावर विश्वास बसला ना.
हो ना.
हो ना, हो.
तर तुम्ही आले असते मी सांगितलं असतं नाही तुमची बातमी आहे, ठेवते कागद मी बघतो, तुमचा विश्वास, तुम्ही डबल माझ्याकडे आले असते
नाही.
नाही.
नाही आले असते. ती बातमी, ते कागदचा उपयोग करून मी काय केलं असतं, ग्रामसेवकला बोललो असतं, तर बघ तू असं असं केलेलं आहेस, मी छापेन,
हो. हं.
बरोबर
पैसे मिळाले असते मला,
हं.
बरोबर.
माझं नाव मला दिले असते पैसे, तुमच्या BDOनी दिले असते, तुमच्या
हो. हो.
दिले.
सरपंचांनी मला दिले असते.
बरोबर
हा, कारण ते गुंतलेलेच आहेत ना.
हो. हो ना.
बरोबर.
पण मी त्यांच्याकडून पैसे नाही घेतले, फुकट बातमी छापली, म्हणजे मला फायदा काय काहीच नाही,
हं. काहीच नाही.
काहीच नाही.
चुकीचं आहे ते. माझा फायदा हा झाला की तुमचा विश्वास मी कमावला.
बरोबर.
तुम्ही आज 10 लोकांना सांगितलं की शरद पाटील माझी फुकट बातमी छापली, नंतर काय झालं बातमी सांगा बरं मला.
त्या बातमीचा साहेब असा असर झाला की लगेच सदर बातमीचा दखल घेऊन लगेच 5 दिवसात गट विकास अधिकारी यांनी संबंधित सरपंच आणि ग्रामसेवक यांना नोटिसा काढल्या की 7 दिवसात तुम्हाला उत्तर देणार.
म्हणजे जे 3 महिन्यात करून काय करत नव्हते,
नाही.
नाही, 6 महिने झाले ते साहेब,
6
6 महिन्यात काहीच केलं नाही.
6 महिने काय केलं ते 5 दिवसात
नाही.
बातमी आल्यावर काय केलं तर त्यांना माहिती आहे BDOला की शरद पाटील मॅनेज होणार नाही, त्याला पैसे देऊन काय फायदा
केलं. नाही नाही
नाही.
नाही, त्याच्यामुळे आपला कारवाई करायला लागेल.
लागेल.
लागेल लागेल.
हं.
मग ही इमेज जी तुमची पत्रकारितेमधली जी आहे ना, ती जर तुम्ही केली तर गंगाराम वारांगडे किंवा गणेश बसवत ही नाव मला माहीत 10 दिवसापूर्वी नव्हती.
नाही. नाही.
नव्हते.
तुम्ही याला कोणीतरी सांगितलं असेल शरद पाटील, तुम्हाला माझं नाव कसं माहीत झालं?
आम्ही युट्यूबवर आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे
चॅनल बघतो.
बरोबर.
आणि बातम्या आपल्या येतात आणि ते बघतोय आम्ही. आणि त्या निमित्तानं म्हटलं वाड्याचे आहेत आणि वाड्याला जाऊन येऊ आपण एकदा, आणि तुमचा कार्यशैली ही माहितीच आम्हाला आहे आणि म्हणून एकदा म्हटलं प्रत्यक्ष भेटू.
हा, म्हणून हा हा मग मी तुम्ही लगेच बातमी केली की नाही?
भेट झाली नव्हती.
हो.
हो लगेच केली.
हो.
हा, की तुम्हाला सांगितलं नाही उद्या या, परवा या, बद्दल हे मी करतो, हे तुम्ही बद्दल केलं.
नाही नाही.
हं.
तुम्ही आल्यावर मी बातमी शोधली नाही, मला बातमी मिळते, मला पैसे नको आहेत.
हो.
मी दोन गोष्टी होत्या, एक तर बातमी करू शकत होतो, पैसे कमवू शकत होतो.
बरं.
मी पैसे नाही घेतले, मी काय केली, मग तुम्ही
बातमी गेली.
बातमी केली.
बातमीशी प्रामाणिक करा.
हो.
तुम्ही रोज बातमी शोधली पाहिजे. तशी तुम्हाला रोज तुम्ही जर बघितलं, एक 5 कार्यालय आपण फिरलो, 5 कार्यालयाच्या बाहेर जी लोक उभी आहेत ती कुठला नाही कुठली समस्या घेऊन उभी आहेत, ती काही वेड्यासारखी येत नाहीये, ती वर्षानुवर्ष फेऱ्या मारतायत.
हो.
आपली बातमी मिळाली, तुम्ही 6 महिने फेऱ्या मारत होते, तुम्हाला मी न्याय मिळवून दिला.
हो.
हो.
हा, मग तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गेला पाहिजे.
होय.
समजा एक गाव आहे, धरून जा तुमच्या साईडला, आता कोणतं तुमचं गाव? बालापूर, बरोबर?
बरोबर.
मला
बालापूर साईडला कोणतं गाव आहे?
आंबेकर आहे.
आंबेघर.
आंबेगाव आहे.
तर तुम्ही आंबेघरला गेला, आंबेघरला कोणाची घरकुल नसेल, कोणाकडे ते पाणी योजना नसेल, कोणाकडे तरी लाईट नसेल, कुठे तरी रस्ता नसेल, कुठल्या तरी पाड्यावर काही समस्या असतील, आहेत ना. एकाच गावात 10 बातम्या आहेत ना.
हो.
आहेत आहेत.
बातमी कशी मिळवावी हा पत्रकाराला जो प्रश्न पडतो ना, तो पत्रकार नाही. तुम्ही शेजारच्या गावामध्ये, शेजारचा गाव जाऊ द्या, तुमचा गाव कोणता? बाळापूर.
बालापूर.
बाळापूर.
हं.
बालापूरमध्ये किती समस्या आहेत तुम्हीच काल दाखवली ना, एक रस्ताच नाही.
हो होय होय, दाखवले.
हं.
हा,
हो.
होय.
आपल्याच गावात 10 समस्या आहेत,
आहेत ना.
बरोबर?
होय.
हो.
म्हणून पत्रकारांनी रोज बातमीचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे आपण कधीतरी बातमी, अरे ऍक्सिडेंट घडेल मग बातमी, अरे आज आमच्याकडे ऍक्सिडेंट नाही घडला, बातमीत नाही, असं नाही आहे.
तसं नाही.
बातमीची वाट नाही बघायची, बातमी आपण शोधली पाहिजे, लोकांच्या समस्या शोधल्या पाहिजेत.
हो.
ते बातम्या जाऊ द्या. तुमच्याकडे आता तुम्ही बासरी वादक म्हणून तुम्ही यांची मुलाखत घेतली, बरोबर?
होय होय.
तर आपल्याकडे अशा अनेक कलाकार आहेत, त्यांच्या समोर घेऊ शकतो की नाही मुलाखती आपण,
हं. हो, हो.
हो हो हो.
त्यांची कला दाखवू शकतो की नाही? कोण चांगलं भाषण करत असेल, कोण गायक असेल, कोण कवी असेल, कोण आणखीन काही कला सादर करत असेल, कोण तारपा वाजवत असेल, कोण
होय.
हं.
संबल वाजवत असेल, त्यांच्या मुलाखती घ्या ना.
हं. हो.
म्हणजे तुम्ही रोज 3 बातम्या नाही, मी 10 बातम्या करतो रोज. मी तर माझा बिझी शेड्यूल आहे, मी तर विविध ठिकाणी वावरतो, माझे अनेक उद्योगधंदे, तरी पण मी 10 बातम्या करतोय. म्हणून माझ्या प्रत्येक पत्रकाराला माझी विनंती असेल, 3 बातम्या केल्या तर तुम्ही प्रवाहात राहाल, नाही तर मी नुसतं कार्ड दाखवतो, मी पत्रकार आहे, पत्रकार आहे, पत्रकार आहे. त्या पत्रकारितेला अर्थ
हं. नाही.
नाही.
नाही. तुम्ही ज्यावेळेस 3 बातम्या रोज लिहिता किंवा 3 बोलता, आता तुम्ही मला सांगितलं होतं की मला नीट बोलता येत नाही, मग कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, अजिबात ते डोक्यातून काढून टाका. मी जेव्हा पत्रकार झालो ना, मलाही बोलता येत नव्हतं, प्रॅक्टिस केली म्हणून मी आता तासन तास बोलतोय.
हं. नव्हतं.
तुम्ही प्रॅक्टिस करा.
हं.
आणि एवढे लक्षात ठेवा की लोकांना चांगलं नकोय, म्हणजे खूप असं चांगले सुंदर चेहरे किंवा खूप चांगलं बोलणारी लोक, याच्यावर लोक इम्प्रेस नाही होत. तुमचं कंटेंट काय, तुम्ही काय बोलता, तुम्ही लोकांना काय सांगता, तुम्ही लोकांना काय देता, त्याच्यावर लोक ती बघतायत.
बरोबर.
म्हणजे मी जे आता तुझ्याशी बोलतो ना, हे जसं तसं तो छापणार आहे, दाखवणार आहे, त्याच्यामध्ये कुठं कटछाट नाही होणार की माझा
हं.
बरोबर.
इथे चुकलं हे कट कर, तिथे चुकलं ते कट. लोकांना तेच पाहिजे. आपला वाचक कोण आहे, आपला प्रेक्षक कोण आहे, तर सामान्य माणूस आहे.
बरोबर.
हो.
आपण जे बोलतो ते त्याला कळतंय, एवढंच आपल्याला अपेक्षित आहे. मला एकाने काल विचारलं होतं की तुमच्याकडे तो सोमनाथ टोकरे नावाचा पत्रकार आहे, त्याला नीट बोलता येत नाही, तो पत्रकार नाही, तरी पण तुम्ही त्याला पत्रकार का केलं?
हं.
मी सांगितलं तो स्टार पत्रकार आहे, तू त्याची दखल घेतलीस, तू त्याचं नाव घेतलं तक्रार करायला आला माझ्याकडे, त्याला पत्रकार काय केलंस?
हो.
हो.
काल परवापर्यंत सोमनाथ टोकरेला कोणी जव्हारमध्ये विचारत नव्हतं, आज जव्हारमध्ये त्याला घराघरात विचारतात.
हो.
बरोबर.
कारण तो कसा बोलतो त्याला महत्व नाहीये, तो काय बोलतो याला महत्व आहे.
बरोबर.
बरोबर.
तो जी समस्या मांडतोय ना ती महत्वाची आहे.
हो.
आणि ती जेव्हा महत्वाची समस्या लोकांसमोर जाईल तर तुमचा चेहरा कसा आहे, तुम्ही कोणता मेकअप केलाय, तुम्ही कोणते कपडे घातले, त्याला काही अर्थ कारण आमचा जो वाचक आहे, आमचा जो प्रेक्षक आहे, हा सामान्य माणूस आहे, त्याची भाषा तीच आहे.
नाही. हो.
त्यालाही कॅमेरा धरून धरला त्याला बोलता येत नाही,
हो.
बरोबर की नाही? मी
बरोबर.
बरोबर.
तुमच्यासोबत असा कॅमेरा धरला, डायरेक्ट प्रश्न विचारला, बोलतो का, म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांची त्रेधा रिपीट उडते, तेही
नाही.
बरोबर.
नीट बोलू शकत नाही, ते काय आपली चुका काढणार आहेत?
बरोबर.
म्हणून तुम्ही बिंदास्त बोला.
बरोबर.
फक्त ते माझं एक वाक्य आहे, बेधडक बोला, बिंदास्त बोला, फक्त प्रामाणिकपणे.
हं.
तुमच्या मनामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे. तुम्ही एखादी ठोकून मारवायची असेल, किंवा वाट लावायची, त्याला याची वाट लावायची, तुम्हाला काही पैसे दिले नाही, तुम्हाला काहीतरी त्यांनी मान दिला नाही, काम केलं नाही, तुमचा अपमान केला म्हणून तुम्ही राग काढणार असाल तर त्याला पत्रकारिता बोलत नाही.
नाही.
ओके, मग बातम्या कशा मिळतील तुम्हाला कळल्या?
ओके. हो.
कळालं कळालं.
रोज 3 नाही, तुम्ही ठरवलं तर रोज 10 बातम्या तुम्हाला मिळतील. ओके.